मालेगाव तालुक्यातील माल्हणगाव सेवा सोसायटीच्या निवडणुकीत आमदार सुहासअण्णा कांदे यांचे वर्चस्व, नम्रता पॅनलचा दणदणीत विजय, परिवर्तन पॅनलचा सुपडा साफ. नांदगावचे आमदार श्री सुहासअण्णा कांदे व त्यांचे पुतणे श्री ज्ञानेश्वर कांदे समर्थकांचा फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करीत विजयोत्सव दणक्यात साजरे. माल्हणगाव विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या निवडणुकीत विजयी झालेले उमेदवार पुढीलप्रमाणे: रावसाहेब किसन आहिरे, अरुण भिला चव्हाण, प्रकाश बाजीराव चव्हाण, बबन धनाजी चव्हाण, राजेंद्र उत्तम चव्हाण, संजय रामदास चव्हाण, साहेबराव लाला चव्हाण, संदीप भिका चव्हाण, सुरेखा राजेंद्र निकम, योगिता खंडू चव्हाण, महेंद्र दादाजी चव्हाण, सुखलाल सहादू दळवी. माल्हणगाव विविध कार्यकारी सेवा सोसायटीवर शिवसेनेचा भगवा.